तर मित्रांनो, farmer Sanket Tupe या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण पाहू शकता, ही आहे ज्वारी. या ज्वारीमध्ये आपण पहिल्या पेरणी केल्यापासून काय काय केले आहे हे आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण या ज्वारीमध्ये सुरुवातीपासून जे काय काय केलेलं आहे ते आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण ज्वारी पेरल्यापासून जे काढायपर्यंत आपण काय काय केलं आहे ते सांगणार आहे, तर नक्कीच पहा. मित्रांनो, ज्वारी पेरणी करताना आम्ही एकरी 1840 एक ठिका टाकलेला आहे. हे पाहू शकताय, ज्वारीचं कणीस केवढं आहे पाहू शकताय. हे पाहू शकताय, चांगलं कणीस झालेलं आहे. आम्ही 1840 पेरलेलं आहे एकरी. आमची 2 एकर ज्वारी आहे, 2 ठिके पेरलेले आहेत आम्ही. कणीस खूप छान आलेलं आहे, मोठं पण झालेलं आहे, हे पाहू शकता. तर मित्रांनो, ज्वारी पेरल्यानंतर 2 ठिकी 1840 टाकल्यानंतर ज्वारी थोडी गुडघ्याला मांड्याला लागायपर्यंत आम्ही त्याला कोळपणी केलेली आहे. म्हणजे डुबं म्हणतो आम्ही त्याला, काही कोळपणी म्हणतात. आम्ही त्याला कोळपणी करून जे मधले मधले तण असते ज्वारीच्या ते उपटून घेतलेले आहेत. हे पाहू शकता, काही तण दिसत नाही खाली. यामध्ये कोळपणी केल्यानंतर काही तण राहत नाही. तर मित्रांनो, ज्वारीला काही करायची म्हणजे खुरपण वगैरे करायची गरज नाही. ज्वारी मांड्याला लागायलापर्यंत आपण गुडघ्या मांड्याला लागायपर्यंत आपण कोळपणी जरी केली तरी तण खूप येणार नाही. कुठे कुठे एखादे येणार, जास्त काही तण येणार नाही. हे पाहू शकताय, कणीस चांगलं भरलेलं आहे व निबर झालेलं आहे. आता आमची ज्वारी आहे 2 एकर, ती ज्वारी आम्ही 15 दिवसात काढणार, 15 ते 30 दिवसात आम्ही काढणार आहे. पाहू शकताय ज्वारी कशी आहे, पाहू शकताय. मित्रांनो, आम्ही ज्वारीमध्ये पाणी देखील दिलेलं नाही, तरीही आमचं कणीस एवढं झालेलं आहे. काही लोक काय करतात, ज्वारीमध्ये पाणी देतात, परंतु आम्हाला इथे पाणी द्यायला येत नव्हते, त्यामुळे आम्ही पाणी दिलेलं नाही. तरी पण पाहू शकताय, कणीस खूप छान प्रकारे आलेलं आहे, हे पहा. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन video पाहण्यासाठी farmer Sanket Tupe या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. असेच video तुम्हाला यामधील ज्वारीमधील काय माहिती असेल तर कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.